सकाळच्या नाश्त्यात पोहे उपमा नको, पण काहीतरी वेगळं जर मुलांना टिफिनला किंवा नाश्त्याला द्यायचं म्हटलं तर काय, हा बऱ्याचदा प्रश्न पडतो. त्यावेळी मग पूर्वतयारी न करता ही मस्तपैकी तोंडाला चव आणणारी आणि मुलं अगदी मागून खातील अशी रेसिपी. नमस्कार, मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण मुलांसाठी किंवा घरातल्या सगळ्यांसाठी अगदी मस्तपैकी झटपट होणारी एक भन्नाट रेसिपी घेऊन आले, ज्यासाठी आपल्याला फक्त कच्चे बटाटे लागतात. त्यापासून ही बनणारी रेसिपी आहे, एकदम सोपी आहे. चला तर आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं बघा, एका बाउलमध्ये मी 2 मोठ्या आकाराचे कच्चे बटाटे घेतलेले आहेत. बटाटे मोठे असल्यामुळं मी 2 घेतले, तुम्ही हवं तर छोटे असेल तर तुम्ही 3 पण बटाटे घेऊ शकता. आता हे बटाटे बघा आपण स्वच्छ असे धुवून घेतले, जेणेकरून ह्याच्यावरची जी काही माती वगैरे असेल तर ती पण निघून जाईल. आणि त्यानंतर एका साल काठीनं ह्या बटाट्यावरची जी काही साल आहे तर ती पूर्णपणे काढून घेणार आहोत. बऱ्याचदा असं होतं की पोहे उपमा तर नको वाटतं, मुलांना टिफिनला काहीतरी वेगळं हवं असतं, अशा वेळी काय बनवायचं, मग पूर्वतयारी केलेली नसते किंवा खूप वेळही नसतो, अशा वेळी ही झटपट अशी रेसिपी बनते. तर बघा बटाट्याची जी साल आहे तर ती काढून झाली. दोन्ही बटाट्याची साल काढून झाल्यानंतर बटाटे लाल पडू नयेत म्हणून ते पाण्यामध्ये ठेवायचे. त्यानंतर बघा आता बटाटे छान साल काढून झाले. त्यामध्ये आता एक मध्यम आकाराचा कांदा, ह्याची पण मी वरची साल काढून घेतली होती. आता हे तिन्ही पण आपण एका बारीक खिसणीवरती खिसून घेणार आहोत. लक्षात ठेवा, जी खिसणी वापरतो ती थोडीशी बारीक असावी. मोठी खिसणी वापराल तर थोडा मोठा खिस पडतो आणि रेसिपी तुटण्याची शक्यता असते. तर अशा पद्धतीने आपण जे दोन्ही बटाटे ते पूर्णपणे खिसून घ्यायचे. आता बटाटे खिसल्यानंतर ह्यामध्ये बऱ्यापैकी स्टार्च असतं, तर ते निघून जायला हवं म्हणून आपण 2 ते 3 पाण्यानं हे बटाट्याचा खीस स्वच्छ असा पाण्यानं धुवून घ्यायचा. आता ह्यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आणि त्यानंतर आता आपण याच्यामध्ये जो कांदा घेतला होता तो पण बारीक असा खिसून घ्यायचा. बऱ्याच जणांना वाटेल की कांदा खिसायचा कशासाठी, आपण बारीक चिरून पण घेऊ शकतो, पण बऱ्याच वेळा कांदा चिरताना थोडासा मोठा चिरला गेला की तुटतो तो रेसिपी, म्हणून खिसून घेतला. आता त्यानंतर याच्यामध्ये 3 ते 4 मोठे चमचे आपण गव्हाचं पीठ घालतोय, जेणेकरून ह्याला चांगलं बाइंडिंग येईल. 1 चमचा आपण रवा घालतोय, याच्यामुळे कुरकुरीतपणा येईल. 1 चमचा जिरे, 1 चमचा मी चिली फ्लेक्स घातलेत. तुम्ही ह्याच्याऐवजी हिरवी मिरची बारीक चिरून पण घालू शकता. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. थोडीशी आंबट चव यावी म्हणून याच्यामध्ये मी अर्ध्या लिंबाचा रस घातलाय. आपण याच्याऐवजी दही पण वापरू शकतो, पण बऱ्याच ताईंनी मला कमेंट केली की ताई दह्याशिवाय असलेली एखादी रेसिपी दाखव, तर म्हणून मी लिंबू वापरला ह्याच्यामध्ये. चवीनुसार मीठ घातलं. आता हे सगळे जिन्नस सुरुवातीला चांगले मिक्स करून घ्यायचे, कारण बटाटे खिसून घेतलेत, ह्यामध्ये बऱ्यापैकी मॉइश्चर असतं, त्यामुळे सुरुवातीला लगेच पाणी घालायचं नाही, नाहीतर हे पूर्ण पातळ होण्याची शक्यता असते. रेसिपी हेल्दी आहे, यामध्ये कोणत्याही प्रकारे सोडा किंवा इनो वापरत नाही, त्यामुळे अगदी झटकी 5 ते 7 मिनिटांमध्ये ही रेसिपी बनते आणि गार झाल्यावर पण ना तितकीच छान लागते. त्यामुळे जरी मुलांना तुम्ही टिफिन दिले तर मुलं पण नक्की ह्या टिफिन फस्त करतील, ह्याची मी तुम्हाला 100% खात्री देते.
आता बघा हे सगळं मी चांगलं असं मिक्स करून घेतलं. तुम्ही बघू शकता थोडासा ओलसरपणा पण ह्याला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये अगदी ना 2 ते 3 चमचे पाणी घालतोय. ह्या रेसिपीमध्ये ना पाण्याचा थोडासा कमी वापर होतो, कारण जर हे पीठ थोडं जास्त पातळ झालं तर ही रेसिपी वातड बनते. त्यामुळे थोडं जास्त पातळ न करता थोडं मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये असं हे ठेवायचं आहे आपल्याला. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेन जेणेकरून तुम्हाला देखील लक्षात येईल की आपल्याला पीठ कशा पद्धतीने हे तयार करून घ्यायचं आहे. तर आता थोडं घट्ट वाटतंय म्हणून पुन्हा मी 1 चमचे इतकं पाणी घातलं. हे सगळं बघा चांगलं असं मी मिक्स करून घेतलं आणि तुम्हाला आता दाखवते. बघा जास्त घट्टही नाही आहे आणि अगदी जास्त पातळही नाही, तर अशा पद्धतीने हे पीठ जे आहे ते मी तयार करून घेतलं. आता जो रवा आहे तो पण पटकन भिजतो, आपण 1 चमचा रवा वापरला होता, त्यामुळे रेसिपी लगेचच आपण बनवायला सुरू करूयात. त्यासाठी गॅसवरती इथं बघा एक मी नॉनस्टिकचा तवा ठेवला, तवा चांगला तापून घ्यायचा. थोडंसं बटर आता आपण ह्याच्यावरती घालायचं. तुम्ही बटरच्या ऐवजी तेल किंवा मग तूप पण वापरू शकता, पण मुलांसाठी बनवतो म्हणून मी बटर वापरलं आहे. आता बघा ह्याच्यावरती आपण जर तयार करून घेतलेलं पीठ आहे त्यातलं 1 चमचा पीठ टाकायचं आणि तुम्हाला जमत असेल किंवा जर सोपं पडत असेल तुम्ही चमच्यानं पण हे पसरून घेऊ शकता, किंवा मी अगदी ना पटकन असं हातानं करून घेते. जेव्हा हे पीठ आपण तव्यावरती टाकतो त्यावेळी गॅस अगदी बारीक ठेवायचा, त्यामुळे हे पटकन ना पसरलं जातं आणि त्याबरोबर हाताला भाजतही नाही. जास्त जाड नाही, जास्त पातळ नाही, थोडंसं मध्यम असं हे आपण जे बटाट्याचा पॅनकेक करून घेतला तर तो असा पसरवून घ्यायचा. आता मी थोडे मोठे करते, त्यामुळं काय होईल एखाद दुसरा जरी खाल्ला तरी पोट पटकन असं भरू शकतं. थोडं छान पसरून घेतल्यानंतर गॅस मीडियम करायचा आणि पुन्हा वरून थोडंसं बटर टाकायचं. बटरमुळं काय होतं, त्याला छान अशी मस्तपैकी स्मेल पण येतो आणि त्याबरोबर चव पण खूप छान येते, त्यामुळे मी बटर वापरले. तर तेलानं पण ही रेसिपी खूप मस्त होते. साधारणपणे गॅस मध्यम करून 3 ते 4 मिनटं ठेवली आणि त्यानंतर हे पलटवून घेतलं. आता बघा हलकंसंच फक्त हे सेट झालेलं आहे. आता अशा पद्धतीनं थोडंसं दाबून दाबून हे मस्त असं पॅनकेक छान असं डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं. अगदी मस्त छान डाग पडलेत. आता पाठीमागच्या बाजूनंही मस्तपैकी थोडंसं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे हे बटाट्याचे पॅनकेक ना अगदी मस्त लागतात. ह्यासोबत कोणतीही चटणी किंवा काहीही लागत नाही, हे नुसते खायला पण खूप मस्त लागतात, अगदी खमंग लागतात आणि गरमागरम तर अगदी पटकन फस्त होतात. तर छान असे पॅनकेक माझ्या दोन्ही बाजूने भाजून तयार झालेले आहेत. आता हे जे गरमागरम पॅनकेक आहेत ते आपण काढून घेऊयात. तर आजचे पॅनकेक इथं बघा मी टोमॅटो आणि दह्यासोबत सर्व करते. आता एक पॅनकेक तयार झाले तर बाकी पण पटापट बनवून घेऊ. पुन्हा तव्यावरती थोडंसं बटर घालून घेतलं, 1 चमचा पीठ घातलं. आता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे मी थोडे मध्यम आकाराचे केले, तुम्ही अगदी छोट्या छोट्या आकाराचे पण हे बनवू शकता. तुम्हाला कसे सोपे पडत त्या पद्धतीने करा, पण सकाळी घाई गडबडीत असाल तर अगदी छोटे छोटे करायला खूप वेळ लागतो किंवा खूप वेळ गॅसपाशी थांबायला लागतं, त्यापेक्षा ना अशा मध्यम आकाराचे करायचे म्हणजे ना पटकन होतात आणि पटापट पोटही भरतं. तर आता पद्धतीने हे छानपैकी हे पॅनकेक पसरून घेतले, वरून छान बटर घातलं, 2 ते 3 मिनिटं वाट पाहिल्यानंतर हे पलटवून घेतलं. थोडंसं प्रेस करून भाजून घ्यायचं म्हणजे डाग अगदी मस्त पडतात आणि अजिबात वातड होत नाहीत. रवा घातला त्यामुळे ना मस्त अशी क्रिस्पीनेसपणा पण येतो आणि बटाटे जिरे घातल्यामुळे याला छान असा खमंगपणा पण येतो. तर मस्तपैकी असं आपले हे बटाट्याचे पॅनकेक्स तयार झालेत.
गरमागरम पॅनकेक्स नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी ना अगदी मस्त लागतात. साधारणपणे आपण इथं 2 मध्यम आकाराचे बटाटे घेतले आणि एक कांदा घेतला होता आणि 3 ते 4 चमचे गव्हाचं पीठ घेतलं. तर ह्याच्यामध्ये 8 ते 9 मध्यम आकाराचे माझे हे पॅनकेक तयार झाले. आता तुम्ही ही रेसिपी किती करता किंवा किती जणांसाठी करता ह्यावर तुम्ही बटाटे किंवा गव्हाच्या पिठाचं प्रमाण थोडं वाढवू शकता. तर गरमागरम हे पॅनकेक सर्व केले, त्याच्यावरती थोडंसं बटर घातलं आणि मस्तपैकी हे पॅनकेक अगदी पटापट फस्त केले. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटणारी अशी ही भन्नाट रेसिपी आहे. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहता हे मात्र कमेंट करून सांगायला विसरू नका. तर मस्त असे हे गरमागरम पॅनकेक अप्रतिम लागतात. तिखट असल्यामुळे कोणत्याही चटणीची किंवा कोणत्याही सॉसची गरज नाही आहे. तरी देखील आपण लहान मुलांना टोमॅटो केचपसोबत नक्कीच हे पॅनकेक शेअर करू शकतो. तर तुम्हाला माझी आजची ही मुलांना आवडणारी, मुलांच्या नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी बनवलेली रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा आपण अशा छान रेसिपीसोबत भेटणार आहोत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, स्वतःची काळजी घ्या.